मित्रांनो बघा, कुठलीही गोष्ट घडायची म्हटलं तर त्याच्या मागे इतिहास असतो. आता आपण जिथं निघालोय मित्रांनो तिथं गाडी बी जात नाही. पुसेगावचा चॅम्पियन, त्या चॅम्पियनच्या गटामध्ये दोन नंबरचा मानकरी झालेला आहे. पुसेगावच्या यात्रेमध्ये दोन नंबरचा मानकरी झालेला आहे चौथ्या गटात आणि त्या प्रसिद्ध बैलाची मुलाखत आपण घेण्यासाठी निघालेलो आहे. अशा पद्धतीनं वाट आहे आणि आपण तिथं जाऊन मुलाखत घेणार आहे. मारतो का? त्याचं काम त्यानं केलं. <laughs> मंडळी बघा, एखादी वस्तू घडायचं म्हटलं तर ती आडगळीच्या ठिकाणीच घडत असते. आता तुम्हाला मी मगाशी येतानाच दाखवलं की रस्ता कसा आहे किंवा काय, इकडं अलीकडे गाडी यायची म्हटलं तरी गाडी येऊ शकत नाही. अशा ठिकाणी अं, निर्जन असं एक वस्ती आणि त्या वस्तीवरती जबरदस्त आता बघू शकताय तुम्ही गावच्या जे खिल्लारचं प्रदर्शन झालं होतं आणि या प्रदर्शनामध्ये चार दातीमध्ये दोन क- नंबरचा मानकरी ठरला होता आणि मालक आपल्या बरोबर आहेत. अं, तुम्ही इथं दावणीला आल्यानंतर ना जातीवंत खिल्लार गायी सुद्धा आहेत आणि हा एक खिल्लार वळू आपल्याला आज अं, अं, पाहायला मिळणार आहे. अं, म- बघा, तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की एखादी वस्तू घडायचं म्हटलं तर तिला चांगली जागा आणि निवांत जागा लागते. बघू शकताय देखना आखीव रेखीव मजबूत बांधा. अं, दादा नमस्ते.
नमस्कार.
अं, प्रथम आपलं नाव सांगा.
राजेश लक्ष्मण दडस, मुक्काम पोस्ट आंधळी, तालुका माण, जिल्हा सातारा.
अं, मोबाईल नंबर पण सांगा.
अठ्ठ्याऐंशी झिरो त्रेपन्न सहाशे पन्नास एकाहत्तर.
बघा मित्रांनो, परवा दिवशी पुसेगावचं पाठीमागं मैदान झालं, त्या मैदानाचा अं, प्रदर्शनाचा दोन नंबरचा मानकरी एक देखना हा बैल झालाय. आणि काय नाव काय आहे बैलाचं?
हरण्या नाव आहे, हरण्या.
हरण्या नाव आहे. आणि काय सांगचाल की कुठून खरेदी केला होता किंवा या चांगल्या वस्तू ठेवण्याची पाहण्याचं तुम्हाला नाद कधीपासून आहे किंवा काय सांगताल?
हा तर तसं विचार केला तर ही तिसरी पिढी आहे आमची म्हणायचं.
हा, तिसरे.
तिसरी पिढी आहे.
म्हणजे पूर्वीपासून बैल आहेत.
पूर्वीपासून आहेत, पण काही काळा अडचणीमुळं मधला गॅप पडला होता जरा.
हा. हा. हा.
परत नंतर आम्ही चालू केलं.
म्हणजे वळू हे पहिल्यापासून का बै आ- आवताची वगैरे बैल होती?
आवताची पण होती आणि वळू पण होती.
वळू पण होते पूर्वीपासून, वडिलांपासून होता.
हो, पूर्वीपासून, वडिलापासून.
बर. आणि हरण्या कुठून घेतला होता किंवा काय?
हा पुसेगाव यात्रेतून घेतला होता.
पुसेगाव यात्रेतून. मित्रांनो बघा, पुसेगाव यात्रेतून हा खोंड घेतला होता. कधी घेतलेला किंवा काय?
अं, गेल्या वर्षी पाठीमागच्या यात्रेला घेतला होता.
हा हा.
म्हणजे पूर्ण वर्ष झाली आज.
हा, एका वर्षात चांगला बनवलाय. घेतला त्या वेळेचे काय फोटो वगैरे किंवा काय?
फोटो आता मुश्किल नाही भेटणार फोटो आता सध्या.
हा.
तर पहिल्या मालकाकडे भेटले तर आता, नाही तर नाही भेटणार.
हा हा. कुठले मालक आहेत किंवा काय?
रमेश शिंदे, अं, किनवी, अं, मदमापूरवाडी.
हा. हा, मदमापूरवाडी.
हा.
मदमापूरवाडीतनं घेतलाय.
हा, पुसेगाव यात्रेतून आपण घेतलेला आहे.
आणि त्यावेळेस का दुसरा होता?
ना, दात लावला होता नुकताच, म्हणजे नॉर्मल बाहेर आलता एक.
हा. हम्म. काय वळू म्हटलं तर काय बघून घेता हो? आणि आज तुम्ही वळू क्षेत्रात बी नाव करताय आणि चॅम्पियन किंवा पुसेगावच्या यात्रेत सुद्धा तुम्हाला मान मिळालाय. वळू म्हटल्यानंतर काय बघितलं पाहिजे?
आता सांगण्याचं परी
हा.
पाय त्याच्या वाट्या म्हणजे पूर्ण जागेवर पाहिजेत.
हा. हा.
तळखोर फिरता नाही पाहिजेत, बेंडा नाही पाहिजे पायाला.
हा, तळखूर. फिरत नाही बा. हा हा.
दुसरा मुद्दा छाती.
बलदंड छाती.
हा, छातीचं अंतर कमीत कमी एक फूट तरी पाहिजे रुंदीला.
एक फूट पाहिजे रुंदीला.
हा, आणि तोंडाचा सेप, शिंग टोकदार, वशिंडाचा सेप, चौकाला असा ढाळता नाही चौक पाहिजे, चौकाला असा उंच पाहिजे.
हा. उंच पाहिजे.
हा, पुढचं पाय जरा कमी असलं ते चालतात, कारण का पळण्याच्या क्षेत्रात आणि वळू क्षेत्रात बैल हा मागून थोडासा उंचच पाहिजे पाहिजे.
हा. मागणं उंच पाहिजे. आणि पुढ पुढचं पाय बारीक असलं तरी चालते.
कशासाठी चालतील.
हा.
तुम्हाला थोडक्यात उदाहरण देतो. ससा हा किती आहे?
हा.
दोन ते अडीच किलोचं त्याचं वजन असतं.
हो, वजन असते.
कुत्रा किती किलो असतो साधारण?
<laughs>
वीस ते तीस किलोचा.
वीस ते तीस किलोचा.
मग त्याचं पाय पुढचं किती असतं तर साधारण एवढंच असतं.
हा हा.
आणि मागचं पाय किती लांब असतं तर मग किती जरी तो डोंगराला लागला तसा गावतो का?
मोठं असते. नाही गावात.
मग तसाच विषय आपल्या डोक्यात आहे की वळू क्षेत्रात किंवा पळण्याच्या क्षेत्रात पुढचं पाय कमीच पाहिजेत आणि मागून बैल उंच पाहिजे.
हा. हम्म.
गाई चौकाला उंच पाहिजे आणि उंच पाहिजे ते पाहिजे, पण पाठीमागून त्याचा ढाळ नाही पाहिजे.
चौकाला उंच पाहिजे.
चौकाचं मागं सेप प्लेनच पाहिजे.
हा. बघा मित्रांनो, वर्णन एकदम चांगले आणि मार्मिक भाषेत सांगितलं. बैल चारी बाजून बघा. आणि घेतला तेव्हा असा नव्हता.
अजिबात नव्हता, पूर्ण असा वा-, वाळाला होता बोंबील, अजिबात नाही.
हा. ओळखणार नाही.
मला घेताना शंभर ते दीडशे लोकांनी नाव ठेवली होती.
नाव ठेवली होती.
आता तेच लोक काय बैल तयार केला असं विचारते आता मला.
हम्म. हा म्हणतात. तुम्ही या क्षेत्रातलं कुंभार म्हटलं पाहिजे तुम्हाला.
हा हा काय तुम्हाला म्हणायचे म्हणू शकता, पण आपल्याला कसं आहे माहितीये का, आपल्या डोक्याला जी वस्तू लागते ती आपण घेतो.
<laughs> हा
मग भली दहा गिरायकांना सोडून देऊ द्या, अकरावा गिरायक आपण ती वस्तू घेणारच, आणि नजर आहे आणि ती घडवून दाखवणार, हे आपला नियमच आहे.
हम्म. घेणार. नजर आहे. हम्म. हम्म. बघा की आज बाजारात तुम्ही वस्तू घेतली आणि ती चॅम्पियन केली एका वर्षात.
एका वर्षात.
आणि बाजारात अं, कितीला खरेदी केला होता किंवा काय?
ही पाचशे कमी चाळीस हजाराची खरेदी.
हा
येता येता पाचशे रुपये आपल्या गाडीवाल्याला भाडं दिलं, चाळीसला घरी येऊन मला बसला.
हा हा पाचशे रुपये कमी चाळीस हजार रुपयाची खरेदी आणि आज एकाच वर्षात चॅम्पियन केला त्याला, म्हणजे अं, प्रदर्शनात नंबर केला त्याचा.
चॅम्पियन झाला प्रदर्शन. हा,
बाकी प्रदर्शनात कुठं काढला किंवा हा चालू.
नाही पहिलाच प्रदर्शन केलं. आता इथून पुढचं प्रदर्शन चालू ठेवणार आता.
नक्कीच. बघा मित्रांनो, देखणी वस्तू घडवली आणि सातारा जिल्ह्याला आणखीन एक टॉपचा वळू आपल्याला बघायला मिळतो. मला काय वळू क्षेत्रातलं एवढं माहिती नाही किंवा अनुभव नाही, परंतु ज्या गोष्टी बघतोय त्याच्यातून अं, जबरदस्त बांधा, आखीव रेखीव आणि चार दात असताना मालकाची अं, साडेपाच पावणे सहा फूट हाईट आहे आणि तेवढ्या मापाचा आत्ता वळू झालेला आहे. अं, बघू शकताय तुम्ही. आणि रेतनासाठी आतापर्यंत कधीपासून चालू केलाय किंवा काय?
आणला की दुसऱ्या दिवशी चालू झालाय,
हा, म्हणजे दुसऱ्या मग वयातच चालू केलाय.
दुसऱ्या वयातच चालू केला.
आतापर्यंत किती झाले असतील गाई काय?
साधारण अडीचशे ते तीनशे गाय भरली आपण.
तीनशे अडीचशे तीनशे गाय भरले.
हो, तीनशे गाय भरलेली.
आणि दर काय आपला रेतनाचा?
दर एक हजार रुपये घेतो, एक हजार घरपोच सेवा देतोय आणि
एक हजार रुपये घेत. हा, घरी पण जाऊन तुम्ही हम्म,
हो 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 शंभर किलोमीटर असो दीडशे किलोमीटर असो तेवढं रनिंग करून आपण जाऊ शकतो त्यांच्या घरी.
जाऊ शकताय. बघा मित्रांनो, एक चांगला आणि देखणा वळू आपल्याला बघायला मिळाला. घरपोच सुद्धा तुम्हाला सेवा, स्क्रीनवरती नंबर दिला जाईल. अं, आणि काय आता वर्ष झालं तुम्ही म्हणताय, वासरं पण मग याची पडलेली
हो चालू आहे आता, आता झालेत.
चालू झालेत स- सगळे.
हो सेम अशीच वस्त्र पडली, सेम, काय बदल नाही.
हा
इथं इथं एक जवळ एक आहे, आमच्या पाहुण्याच्या गेले कालवड झाली, सेम टू सेम हुबेहूब हाय अशी कालवड आहे.
हा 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 म्हणजे बैलावर पडतेत वासर.
हो पडलेले आहेत पूर्ण.
काका, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे वळू आता तुम्ही सांगितलं खराब होता, एखादी वस्तू घडवायची तयार करायची म्हटलं तर काय तर म्हणजे आता रतीब थोडासा आपण नवीन लोक आहेत तयार करत असते, ती शर्यतीला बैल तयार करत असतात, काय सांगचाल की एवढा तुम्ही देखना बैल तयार केलाय, रतीब वगैरे काय असतो किंवा काय?
शेंगदाणा पेंट चारतोय, आटा आणि मक्काचा भरडा चारतो, एवढ्या तीनच वस्तू त्याला फक्त चारल्यात मी आतापर्यंत, काय नाही.
हा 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 दुसरं काय नाही. हा आणि व्यायाम वगैरे काय?
व्यायाम काय चालू असतोच आपला इकडे तिकडे थोडा, आधी कधीतरी आपला छकड्याला झोपायचा एक टाइमपास त्याला म्हणून आपला थोडासा व्यायाम म्हणून आपला देतो आम्ही कधीतरी, जसा वेळ भेटेल असं.
हम्म. हा हा चकड्या. हा बर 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 वेळ भेटेल असं रोज चालवणं वगैरे असं नाही काय?
हम्म चालतो तसा रोज जातोच की आता गाय भरायला जायचं म्हणलं की इथून मग अर्धा किलोमीटर मध्ये चालतोय रोजचा.
हा हा चालतोय बरोबर. आणि एका दाव्यावरतीच असतोय, त्यामुळे इथं सुद्धा त्याचं फिरत राहतोय
हो फिरतो आता दिवसभर हाय असा असतो तो, कंटिन्यू असतो, कंटिन्यू.
कंटिन्यू असं. हा म्हणजे घरी पण जागेवर व्यायाम होतोय त्याचा.
हो जागेवर. आता थोडासा कमीच बांधलाय, आता पूर्ण लांबडा बैल असतो,
हा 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 म्हणजे तो फिरू शकतोय.
फिरू शकतो.
गपरे.
मित्रांनो बघू शकताय, एखादी वस्तू घडवायची म्हटलं तर ती कशा पद्धतीने घडत असते आणि एक जातीवंत नाद लागतो, माणसाच्या रक्तातला नाद लागतो तेव्हाच ती वस्तू घडत असते.
चल पुढं.
काय खिल्लार, अं, आता ही जनावर पाहताय तुम्ही, बघितलं मी खिल्लार गाई पण आहे ते आपल्याकडं आणि त्याच्या पाठीमागं लगेच इकडं दुसरा पण आणलेला दिसतोय.
हा, आणलाय आणलाय.
हा, तयारीसाठी.
तयारीसाठी आणलं.
हा अं, काय सांगचाल लोकांना की खिल्लार मधनं काय समाधान काय आहे किंवा काय?
समाधान म्हणजे कसं आहे माहितीये का, एक सेवा म्हणून आपण करायची आहे.
हा हा
आणि महत्वाचा पॉइंट, गाय ही महाराष्ट्राला टिकली पाहिजे, भारत देशाला राहिलीच पाहिजे, एवढं सांगणं आमचं आहे.
हा खिल्लार खिल्लार टिकली. हा आणि अं, बघा आता कसं झालं, मध्ये सिमेंट वगैरे भरण्यामुळे सगळं ब्रीड चेंज होऊन गेलं.
चेंज होऊन गेलं तर
हा पण ते आपल्या भागाला टिकलं पाहिजे, जातीवंत कालवड झाली पाहिजे, हा उद्देश आहे मग.
टिकलं पाहिजे, हा उद्देश आहे. आणि शिवाय कसं आहे, काय काय लोक काय शिमेच भरते ती, काय करते ती, जर ही वस्तू जर भरली, समजा दहाला वस्तू शिमेची विकत असली तर ह्याची वस्तू तीसला तरी विकली पाहिजे, ही शंभर टक्के गॅरंटी मी देतो.
हा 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 बर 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 नक्कीच.
कारण का विकली नाही ती.
हा
पहिल्या बैल पहिला सुद्धा वळू होता आपल्यापाशी, त्या बैलाची त्यांनी तीस तीस हजारला दहा अकरा महिन्याची पिल्ल विकलेली आहे ती आता सुद्धा चालू बंदी सुद्धा.
हा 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 हम्म. विकलेली ती बंदी सुद्धा. हा आणि आता तर काय पन्नास साठ हजार रुपये लेवल जात.
हा, त्या त्या विषयाचा कसा, ती कुठलीही असू द्या, जशी वस्तू असेल तसंच पैसे होणार.
हा हम्म
बरं, गायला नऊ महिना वासरू पोटात वागवायचं, शेतकऱ्याला दहा महिने सांभाळायचं, मग त्याचं काय तरी निष्पन्न शेतकऱ्याला व्हावं म्हणून आम्ही असल्या वस्तू ठेवल्या दारात.
हा बरोबर की. बर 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 नक्कीच आपले बी गाय आहे ते घरच्या.
हो, आपल्या घरच्या गायीत
बघा चांगलं त्यांनी एक अर्थकारण बी सांगितलं शेतकऱ्याचं, तुम्ही सिमेंटच्या दहा हजाराला विकायला लागतंय आणि ही सत्य परिस्थिती. आणि वळूच्या वासराला नेहमीच किंमत आहे. शर्यतीसाठी एखादा कुठं चालू झालंय काय वासरू वर्षात? काय नाही, फेरा बिरा काढलेलाच नाही.
अजून नाही झाले, नाही अजून ते होणार शंभर टक्के.
हा आता पुढच्या वर्षी होतील चालू शंभर टक्के. आणि स्ट्रक्चर बी आहे तसंच चांगलं.
कारण का आत्ता चालूला वासराची होते ती का नाही, हे बाहेरच्या लोकांचं मला फोन येतात, तुमच्या बैलाची वासर फक्त आमच्या ताब्यात द्या, काय तुमचं असेल ते शेतकऱ्याचे पैसे आम्ही देऊन फक्त वासर आम्हाला त्या बैलाची घेऊन द्या म्हणतात.
हा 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 बरोबर की. मित्रांनो बघा तसा पाळलाय सांभाळलाय आणि खऱ्या अर्थानं बघा मुलाखत अनेक लोक आहेत या ठिकाणी, पडद्यामाग सगळी ती पण ज्यांना मुलाखतीला बोलवलं दादा पलीकडे बसलेले आहेत आणि सगळी मंडळी या ठिकाणी आलेली आहेत. आणि या माळावरतीच हा बैल काढलेला आहे. आपण जेवढ्या बी मुलाखती घेतल्या, विपुल ड्रायव्हरची घेतली ती सुद्धा रानात, किंवा अनेक जे वळू मालक आहेत सगळे एक रानातल्या ठिकाणी वस्तू काढतात, लक्ष राहतंय. काय सांगचाल की एवढ्या लांब तुमच्या आता गाई वगैरे यायला थोडस हे करत असतील का?
काय सुद्धा नाही.
हा
अशी हौसने येणारे बरेच लोक आहेत आणि ज्याला येणं होत नाही त्याच्या आपण घरी बैल घेऊन जातो.
हा हा बरी घरी घेऊन जातो, कुठं पण असू द्या.
हो, जरी कुठं पण असू द्या, दीडशे किलोमीटर. मला मागल्या पंधरा दिवसापूर्वी यवतमाळ जिल्हा तिथून मला फोन आलाय की तुम्ही गाय भरवासाठी बैल आणताल का?
हा हा हा
मी म्हणलं रनिंग सांगा.
हम्म
तर त्यांनी मला सांगितलं साडेपाचशे किलोमीटर रनिंग आहे.
हा हा हा
म्हणलं एवढं रनिंग होऊ शकत नाही या बैलाला.
बरोबर हा.
लय म्हणला तर जास्तीत जास्त दोनशे ते अडीचशे किलोमीटर तुमच्यासाठी हौसासाठी मी येईन म्हणलं त्यांना, एवढं पण सांगितलं मी.
येऊ शकतो. येईन, हा हा हा
परत पाठीमागल्या तीन दिवसापूर्वी टेंभुर्णीवरून फोन एक आला होता, त्यांनी बी सांगितलं, त्यांना म्हणलं तुम्हाला पोच सेवा होईल म्हणलं, कधी बी फोन करा, तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचू शकतो म्हणलं.
हा हा. बघा मित्रांनो, एक तसं म्हणा गेलं तर नजरेच्या आडचा वळू होता, अंधारातला वळू होता आणि आपल्या मुलाखतीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रासमोर जाईल एक देखणी आणि जातीवंत वस्तू दादांना तयार केलेली आहे आणि घरी घडवलेली आहे. सगळ्यात महत्वाचं की डायरेक्ट आता वळू घेणारी पण लोक भरपूर आलेली आहेत, पैसा ज्यांच्याकडे, पण तुम्ही घरी घडवली.
आहे की बरोबर आहे, आपण घरी तयार केलेलं आहे आणि आपला नियमच आहे पहिल्यापासून, असली एकदम कमजोर घ्यायची, कमजोर घ्यायची ती तयार करून ते दाखवायची पुढच्यांना की कसा वळू बनवायचा ते.
हा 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 हे हा बर. बघा मित्रांनो, अं, मोठ्या रकमेला नाही किंवा काय नाही, चाळीस हजार रुपयाला घेतला ना आता वर्षात आता मागणी झाली असेल.
पाच लाख रुपयाची मागणी चालू आहे आता, पाच लाख रुपये, दोन ते तीन पार्ट्या माझ्या इतक्या मागं लागले ते, त्यांनी त्यांनी होऊन पाच लाखाला मागितलंय, मी किंमत सांगितलेली वळूसाठीच मागितलाय.
हा, पाच लाख रुपये. हा हा हे द्या वळूसाठीच. हा बघा मित्रांनो,
सांगोल्या सांगोल्यातून मला पार्टी आलेली आहे, इंदापुरातून आलेली आहे, प्रत्येक ठिकाण प्रत्येक जिल्ह्यातून मला म्हणते ती वळूसाठी आम्हाला बैल द्या, काय तुमचं असेल ती, म्हणलं किंमत नाही सांगू शकत, बैल देऊ शकत नाही, तरी सुद्धा त्यांनी पाच लाख रुपये किंमत केली त्या बैलाची,
हा हा हम्म. सांभाळला जीव लावला तर वर्षात चाळीस हजाराचं पाच लाख झालं, पण नाही द्यायची, ठेवायचे लावायचे.
पाच लाख रुपये झालं. नाही द्यायचे आपल्याला. ठेवायची म्हणजे कशात ठेवायची, एक मेन पॉईंट म्हणजे शेतकऱ्या सुद्धा फायदा व्हावा एवढी आपली अपेक्षा आहे.
हा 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 आणि दर बी माफक ठेवलेला आहे.
आणि दर सुद्धा समजा एखादा लयच गरीब असला, परिस्थिती गरीब असली त्याची एखाद्याची, हजार रुपये घेतोय, काय नाही एखादा आलाय बाबा माझ्या पैसे आठशेच रुपये आहेत, मला दोनशे रुपये सोड, तरी सुद्धा आपण त्यांचा ऐकतो.
हा हा हा
एखादा समजा पैसे नसलं आठ दहा दिवसांनी देतो, पंधरा दिवसांनी द्या, तरी सुद्धा मी थांबतो.
बरोबर आहे.
आज रोजी सुद्धा माझी वीस ते पंचवीस रुपये उधारी आहे, पण मी कोणाच्या दारात पैसे मागायला जात नाही.
हम्म. गेलो नाही, सेवा आहे. <laughs>
फक्त एकच माझा नियम आहे, गाय आज हिटवर आली तिला फक्त भरण्याचं काम आपण करतोय, पैसे द्यायचं काम त्यांचं आहे.
बरोबर बरोबर.
ह्याच्या व्यतिरिक्त आपण काय सांगू शकत नाही, कारण गायचा आशीर्वाद जरी आपल्याला लागला
नाही बरोबर, सांभाळण्या माग सुद्धा तुम्हाला मोठा खर्च आहे.
आपली पुढची पिढी तरी सुखात जगल, ह्या डोक्यात फक्त आपलं आहे, बाकी काही सुद्धा नाही बघा.
नक्की नक्की शंभर टक्के तुमच्या घराला काहीच कमी पडणार नाही. अशा जर तुम्ही वस्तू या खिल्लार गायी जर दावणीला तुमच्या असतील तर शक्यतो काही कुठली अडचण येत नाही किंवा काही कमी पडत नाही.
आणि अडचण तर अजून निर्माण झाली नाही कुठल्या गोष्टीची, चाऱ्याची नाही झाली, कुठल्या पेंडीची, कुठल्या ह्याची, अजिबात कशाची अडचण नाही,
हा हम्म.
सगळ्या गोष्टी जिथले तिथं होऊन जाते ते.
नक्कीच. परत एकदा
आणि क्षेत्र सुद्धा मला काय असं काय दहा वीस एकरवाला मी बागायतदार नाही, फक्त एक एकर शेती आहे फक्त मला, तेवढ्या ही सगळी जोपासना चालली आपली.
नाही. हा बर बर बर. नक्कीच. धन्यवाद दादा, भेटून चांगलं वाटलं आणि एक महाराष्ट्राला नवीन वळू आपल्याला दादांच्या माध्यमातून पाहायला मिळाला. नाव त्याचं हरण्या आणि पुसेगावच्या हिंद केसरी जे मानाचं म्हटलं जातं या प्रदर्शनामध्ये दोन नंबरचा मानकरी चौशा गटात झाला.
हरण्या.
आता ह्याच्या पाठीमागं अजून एक तयार केला, त्याकडे जा म्हणजे आणलाय आता किंवा काय तयारीला, चला त्याच्याकडे जाऊया. बघा मित्रांनो, दावणीला एक घडलाय तोपर्यंत दुसरा लगेच लांब लचक आखीव रेखीव. आता ह्याच्याकडे बघितल्यानंतर न माणूस म्हणणार की काय हा हा कुठून आणलाय काय?
हा खरसुंडी यात्रेतून आणलाय.
हा, आणि नसू दे माईक, बोला बोला, येईल आवाज.
हा खरसुंडी यात्रेतून आणलाय.
हा, कितीला घेतला किंवा काय?
हा सव्वीस हजार पाचशे रुपयाची खरेदी आहे.
सव्वीस हजार. काय बघितलं त्यात?
काय नाही, फक्त त्याची देखूनपणा, लांबी, उंची, शिंगतोंड किंवा चौक सगळ्या गोष्टी बघून, खराब असू द्या, खराब वस्तू आपल्याला आवडते, हा खराब वस्तू आपण आवडीने घेतो आणि तिचं तिचं अगदी सोनं करून तयार करून देणार आपण माणूस आहे.
हा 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 सोनं करतोय, खराब वस्तू घ्यायचं आणि तिथं सोनं करायचं.
सोनंच करायचं.
बघा मित्रांनो, खोंड पल्ला बिल्ला सगळ्या गोष्टी आणि जबरदस्त शेपूट गोंडा सगळ्या सगळ्या गोष्टी जिथल्या तिथे आहेत. आणि फक्त सव्वीस हजार रुपयाला खरेदी केलाय. आणि तुम्हाला मगाशी म्हटलं का नाही, माणूस बघितलं की मी सांगतो की तो कुंभार आहे. मला खिलारमधलं नाही कळू द्या, पण माणसं चांगली ओळखली जातात. अं, बघू शकता अजून त्याच्या पाठीमागं हा सुद्धा वळू चांगला तयार होईल. त्यानंतर ना इकडं जर्शी पण दिसतोय. सगळा नाद केला तर सगळा नाद. हो हो हो, उलटा फिरवा इकडं, इकडं ह्या साईडला तोंड करा.
असं करा, तोंड इकडं करा.
बघा
सर.
नाद सगळ्या गोष्टीचा.
नाव बोला.
काय ना बुलट.
बुलेट नाव आहे, बुलेट.
<laughs> आणि हा काय दाताला काय चौसाच आहे.
चौसाच आहे, पण चौसाच आहे.
मग ह्या पण अं, चालू आहे घरी वगैरे नेऊन.
हो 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 घरपोच सेवा, घरी आला तर ह्याचं पाचशे रुपये फक्त घेतो.
ह्याचं किती पैसे घेता किंवा? हा बघा मित्रांनो, जर जर्शीचा सुद्धा व वळू आहे. कुठल्या काय जातीचा आहे काय सांगता येईल?
हा एच एफ मधला आहे.
एच एफ मधला आहे. जर्शीचा सुद्धा वळू आहे आणि ही पण सेवा दिली जाते. धन्यवाद.